जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
Mandwa येथे हरिनाम सप्त्यास प्रारंभ. लोणार तालुक्यातील मांडवा येथील भोलेनाथ शिवमंदिरात दोन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत संगीतमय रामकथा, शिवलीला अमृतपारायण तसेच अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन समस्त गावकरी मंडळीच्या वतीने करण्यात आलेले आहे. यामध्ये सकाळी चार ते सहा काकड भजन, आठ ते दहा शिवलीला पारायण, दुपारी बारा ते चार संगीत रामायण, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ तसेच रात्री नऊ ते अकरा हरिकीर्तन होणार आहे. सप्त्यात शिवलीला अमृत पारायणाचे नेतृत्व हरिभक्त परायण श्रीराम महाराज कुईटे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कुईटे मांडवा व सहकारी करणार आहे. तसेच हरिपाठ नेतृत्व हरिभक्त परायण तेजराव महाराज लोढे पोलीस पाटील तथा समस्त भजनी मंडळी हे करणार आहे. दोन मार्च रोजी हरिभक्त परायण शीतलताई महाराज गुरु भागवताचार्य आळंदी. तीन मार्च रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली पठाडे युवा कीर्तनकार कर्जत. चार मार्च रोजी हरिभक्त परायण संजय महाराज पाचपोर विदर्भ रत्न. पाच मार्च रोजी हरिभक्त परायण अर्जुन महाराज लाड गुरुजी परभणीकर. सहा मार्च रोजी हरिभक्त परायण मधुकर महाराज सायाळकर परभणीकर. सात मार्च रोजी स्वामी श्री हरिचैतन्यानंद सरस्वती महाराज श्री गुरुदेव आश्रम पळसखेड सपकाळ. आठ मार्च रोजी हरिभक्त परायण महाराज हरवणे सम्राटनगर यांचे कीर्तन होणार आहे. तसेच नऊ मार्च रोजी हरिभक्त परायण अनिल महाराज चेके रामायणाचार्य शेंदूरचंद यांचे सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तरी पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक व मांडवा येथील ग्रामस्थांकडून करण्यात आलेले आहे. Live Maharashtra one news, Khandagale, Mandwa, Lonar.